नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. Warts किंवा मस म्हणजेच ज्याला चामखीळ असं आपण सोप्या भाषेमध्ये म्हणतो, ही नेमके कशामुळे येतात किंवा ते येण्याची कारणं काय आहेत, ते पूर्णपणे जातात का, होमिओपॅथीमध्ये यावर काही मेडिसिन्स अवेलेबल आहेत का आणि त्याने 100% रिझल्ट येतो का, हे खूप जणांचे प्रश्न मी कमेंट्समध्ये वाचले आणि म्हणून असं वाटलं मला की यावर एक नक्की व्हिडिओ झालाच पाहिजे. तर warts किंवा चामखीळ म्हणजे नेमकं काय, तर ह्युमन पॅपिलोमा व्हायरस यामुळे त्वचेवर होणारी वाढ. आता हे छोटे छोटे मस किंवा तीळ ज्याला आपण म्हणतो, एक्झॅक्टली तीळ नाही पण त्यासारखे दिसणारे, पण एक ग्रोथ सारखी येते स्किनवर. आणि ही नेमकी कुठे येते तर चेहऱ्यावर, मानेवर, हातावर, काखेमध्ये किंवा शरीरावर कोणत्याही भागावर ही येऊ शकते. आता आत्ताच मी म्हणाले की हे व्हायरल तर आहेच, कारण हे ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळे येतात, पण नेमके अजून काही कारणं आहेत का, तर जेनेटिक हे एक महत्त्वाचं कारण रिसर्चमध्ये समोर आलेलं आहे. म्हणजे तुमचे आई वडील, आजी आजोबा यांनाही जर चामखीळ असतील खूप जास्त प्रमाणात तर ते लक्षणं तुमच्यामध्ये येऊ शकतात. यानंतर हॉर्मोनल चेंजेस, एस्पेशली स्त्रियांमध्ये पाळी जाण्याच्या काळात मेनोपॉजमध्ये असेल किंवा वजन खूप वाढलेलं आहे म्हणजेच हॉर्मोनल चेंजेस आहेत तर त्यामुळे सुद्धा हे येऊ शकतात, प्रेग्नन्सीमध्ये येऊ शकतात. तर जेव्हा जेव्हा काही हॉर्मोनल चेंजेस होतात तर तेव्हा हे येण्याची स्त्रियांमध्ये दाट शक्यता असते. आता ॲक्च्युली हे काळे किंवा लाल रंगाचे असू शकतात. बऱ्याच जणांना हातावर किंवा पायावर लाल रंगाचे येतात आणि मानेवर, चेहऱ्यावर, डोळ्याच्या खाली, डोळ्याच्या भोवती, बऱ्याच ठिकाणी काखेमध्ये, तर हे काळ्या रंगाचे असे एक स्किनला चिकटलेले असं आपण म्हणू शकतो. तर ही ग्रोथ असते. ॲक्च्युली हे बारीक किंवा मोठे असतात. खूप जणांना वर्षानुवर्षापासून हे येत असतात. दुखत नाहीत बऱ्याच वेळेला, पण काही जणांना कधी कधी पेन किंवा कुठेतरी गळ्यावर असतील तर चेनमध्ये किंवा मंगळसूत्रामध्ये अडकतात आणि मग ते दुखतात, तर असं असू शकतं. किंवा काही जण काय करतात की नखाने ते टोकरतात, तर असं अजिबात करू नका. बऱ्याच पेशंटना मी हे नेहमी सांगत असते, कारण ती वाढ परत दुसरीकडे येऊ शकते, कारण हे व्हायरल इन्फेक्शन आहे, हे लक्षात घ्या. आता हे एकतर दुखतात किंवा दुखत नाही, पण याचा त्रास ॲक्च्युली जरी काही नसला तरी हे दिसायला चांगले दिसत नाहीत. म्हणजे कॉस्मेटॉलॉजी कली बघायला जर गेलं तर तसा याचा काही त्रास नाही, पण थोडं दिसायला खराब दिसतात. म्हणून बरेच जण काय करून घेतात की लेझरने काढतात किंवा ते जाळतात, बरेच घरगुती उपाय करतात, पण काय होतं की थोडे दिवसांनी हे परत येतात. आता हे जर चेहऱ्यावर असतील, आपल्या चेहऱ्याची स्किन ही सगळ्यात सेन्सिटिव्ह असते, मानेवरची स्किन ही सगळ्यात सेन्सिटिव्ह असते. त्यामुळे जर तुम्ही तिथे लेझरने काढलं किंवा ऑपरेशन करून काढलं किंवा ते जाळतात ॲक्च्युली ॲसिडनी, तर तसं करून जर काढलं, बरेच उपचार करून लोक येतात पण ते मात्र परत त्याच ठिकाणी वाढायला लागतात किंवा परत दुप्पट जोमाने येतात. असं का होतं? कारण हे व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे मुळापासून ते जात नाही. त्यामुळे यासाठी पोटातून औषध घेण्याची फार जास्त गरज असते. आता प्रत्येक वेळेला मी सांगत असते की होमिओपॅथी औषधं काय काम करतात, तर फक्त वरवर नाही, कुठली क्रीम लावलंय किंवा तुम्ही ॲडव्हर्टाईज बघून क्रीम लावता, काही करता, पण हे फक्त एक्सटर्नल ट्रीटमेंटनी जात नाही. क्रीम बरोबरच किंवा ऑइंटमेंट बरोबरच यामध्ये पोटातून औषधं घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. ही जी टेंडन्सी आहे बेसिकली परत परत येण्याची, ही मुळापासून जाण्यासाठी पोटातून औषधं घेणं महत्त्वाचं असतं. आणि होमिओपॅथीमध्ये याला खूप चांगली औषधं अवेलेबल आहेत, याचं खूप चांगले रिझल्ट आहेत. आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये खूप छान रिझल्ट याला आलेले आहेत आणि लोकांचे पूर्णपणे गेलेले सुद्धा आहेत. आता तुम्ही म्हणाल की 100% रिझल्ट गॅरंटी वॉरंटी आहे का, तर मी नेहमी सांगत असते की मेडिकल फील्डमध्ये गॅरंटी वॉरंटी ही नसते, ही वस्तूंवर असते, आपल्या शरीरावर नाही. पण तरीसुद्धा रिझल्ट खूप चांगले आहेत हे एवढं मी तुम्हाला नक्की सांगू शकते. आणि जर तुम्हाला हे दुखत असतील, काळे असतील किंवा लाल असतील, शरीराच्या कोणत्या भागावर आहेत यावरून त्याच्यासाठी वेगवेगळी औषधंही होमिओपॅथीमध्ये ठरलेली असतात आणि म्हणूनच सगळ्यांना एकसारखं औषध नाही आहे. तर ही खूप वेगवेगळी औषधं आहेत, जसं अँटीम क्रूड आहे, कॉस्टिकम आहे, थुजा आहे किंवा अजून बरीचशी औषधं आहेत की जी त्या व्यक्तीच्या सिम्पटम्सनुसार दिली जातात, त्या पोटेन्सीमध्ये दिली जातात. वरून लावायला क्रीमसुद्धा दिलं जातं, पण पोटातून औषधं घेणं हे जास्त महत्त्वाचं असतं, कारण ती टेंडन्सी आपल्याला मुळापासून घालवायची असते. आणि अक्षरशः साधारण 2 ते 3 महिन्याचा हा कालावधी असतो ट्रीटमेंटचा. पण जर कोणाचे खूप क्रॉनिक असतील, म्हणजे खूप वर्षापासून असतील, तर तुम्हाला थोडासा जास्त वेळसुद्धा लागू शकतो, पण मुळापासून जातं एवढं मात्र नक्की. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला हे काहीही करावं लागत नाही, ते आपोआप गळून पडतात. जर छोटे छोटे बारीक बारीक येत असतील, पूर्ण चेहऱ्यावर येतात काही जणांना अगदी बारीक बारीक बारीक, आणि मग ते हळूहळू वाढत जातात किंवा मोठे होत जातात, तर ते येणं आधी थांबवायचं, ती टेंडन्सी ब्रेक करणं हे होमिओपॅथी औषधांचं काम असतं. आणि हे खूप छान पद्धतीने होमिओपॅथिक औषधं करतात. आणि नंतर मात्र हे याचा साईज जो असतो तो कमी कमी होत जातो. जी थोडीशी अशी स्किनला लटकलेली असतात तर ती सुद्धा आपोआप गळून पडतात. तुम्हाला यासाठी काहीही करायचं नाही आहे. आणि ही मुळापासून गळून पडणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जी तुम्ही लेझरमध्ये असेल किंवा जे तुम्ही ऑपरेशननी काढता ते परत त्याच ठिकाणी येतात, कारण ती मुळापासून जात नाहीत. लेझर किंवा ऑपरेशननी फक्त वरवरची ट्रीटमेंट होते, फक्त वरून ते काढलं जातं, आतपर्यंत ते जात नाही. त्यामुळे परत एकदा ते येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे हे येणं सुद्धा कमी होतं.
परत परत येत नाहीत, परत परत उद्भवत नाहीत आणि हे मुळापासून घालवण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती तुम्ही नक्की घेऊ शकता. तुम्हाला जर माझ्याकडून औषधं घ्यायची असतील, कन्सल्टेशन करायचं असेल तर 9370319591 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत कॉल करू शकता. आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस, तुम्ही जर पुण्यात असाल, आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस, टायमिंग हे सगळं मी आपल्या चॅनलवर दिलेलं आहे. पटकन त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. ऑनलाईन कन्सल्टेशनची वेळ, तुम्ही पुण्याबाहेर असाल तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन करून औषधं घरपोच पोस्टाने पाठवली जातील, त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. पण यावर ट्रीटमेंट आहे हे मात्र नक्की. तर तुम्हाला जर ट्रीटमेंट घ्यायची असेल, तुम्हाला जर कन्सल्टेशन करायचं असेल, 9370319591 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर, क्लिनिकचा ॲड्रेस, अपॉइंटमेंट कशी घ्यायची, कधी वेळ आहे, हे सगळं आपल्या चॅनलवर दिलेलं आहे, नक्की बघा. आणि I hope की तुम्हाला क्लिअर झालं असेल की warts किंवा चामखीळ मस हे काय आहे, त्यावर उपचार कसे घेऊ शकतो आणि लेझरनी काढणं किंवा ऑपरेशन हा त्यावर पर्याय नाही, हे नक्की समजून घ्या. धन्यवाद.